नमस्कार, MN न्यूजमध्ये आपले स्वागत. मी आशा वर्मा. लोणावळ्यात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शिवाजी महाराज पुतळा सुशोभीकरण भूमिपूजन सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला. यावेळी RPI सोडून सर्वच पक्ष या कार्यक्रमाला उपस्थित होते. लोणावळा नगरपरिषद, लोणावळा जागृत नागरिक आणि लोणावळा नगरपरिषद अधिकारी, माजी नगराध्यक्षा, माजी नगरसेवक, नगरसेविका मोठ्या संख्येने व्यासपीठावर आणि समोर उपस्थित होते. यावेळी आमदार सुनील शेळके यांनी 4 वर्षे प्रलंबित प्रश्न एका महिन्यात मंजुरी आणि 3 कोटी 14 लाख निधी आणल्याने त्यांचे लोणावळेकर नागरिकांच्या वतीने कौतुक आणि सन्मान करण्यात आला. यावेळी त्यांनी 6 महिन्यात लोणावळ्यातील गोरगरीब नागरिक यांच्यासाठी 1 रुपयात आरोग्यसेवा उपलब्ध करतो, पण ॲम्ब्युलन्स आणि वाहनासाठी जागा उपलब्ध करून द्यावी, अन्यथा हॉस्पिटल सुरू होणार नाही, असे वक्तव्य केले. पाहूया काय म्हणाले मावळचे आमदार सुनील शेळके.
6 महिन्यामध्ये हॉस्पिटलचं काम पूर्ण करायचा माझा पूर्णपणानं प्रयत्न आहे. जसं काने फाट्याचं हॉस्पिटल पुढच्या 2 महिन्यामध्ये सुरू करतोय, तसं 6 महिन्याच्या आतमध्ये लोणावळ्याचं देखील हॉस्पिटल आपल्याला सुरू करायचं आहे, काम पूर्णत्वास न्यायचं आहे. त्याकरता जो काही प्रयत्न करावा लागला त्यातला त्रास काय होता आम्ही कधी आजपर्यंत सांगितला नाही. परंतु ज्यावेळेला हॉस्पिटल मंजूर करायचं शासनाकडं पाठपुरावा केला, शासनाकडनं मान्यता आणली आणि त्यानंतरनं बेसमेंट आपल्या कामामध्ये होतं. बेसमेंट खोदलं तर पाणी संपूर्ण राहील म्हणून परत बेसमेंट बंद केलं, परत नव्यानं प्लॅन सँक्शन केला. प्लॅन सँक्शन केल्यावरती परत DSR rate बदलले, परत नव्यानं मंजुरी घ्यावी लागली. त्यानंतरनं आपल्याला हाईटचे काही मर्यादा होती, वरचा फ्लोअर मिळत नव्हता म्हणून त्याला देखील TPकडनं आणि बाकीच्या विभागाकडनं मंजुरी घ्यावी लागली, ती मंजुरी घेतली. तुमचं कोर्ट कमिटी आली, त्यांनी ऑब्जेक्शन घेतले, त्याच्यातनं मंजुरी घेतली. त्याच्यानंतरनं पहिला टप्पा मंजूर झाला 44 कोटीचा, आता परत 13-14 कोटीचा दुसरा टप्पा मंजूर करून घ्यायला त्याच्यात वर्षभर गेलं, ते मंजूर करून घेतलं. त्याच्यानंतर आता तिसरा टप्पा राहिला, त्यामध्ये आपल्याला इक्विपमेंट आणि तिथं असलेली मॅन पॉवर, तिथं असलेले टेक्निशियन हे आता मंजूर करायचं काम पुढच्या 6 महिन्यामध्ये करून घेतलं जाईल. हॉस्पिटल हे माझ्या जनतेकरता असणार आहे. मच्छिंद्र भाऊ, आपण उल्लेख केला की माझ्या नागरिकांना सुविधा मिळाली पाहिजे. या हॉस्पिटलमध्ये जो कुणी या शहरातला किंवा आजूबाजूचा माझ्या ग्रामीण भागातला नागरिक उपचार घ्यायला येईल त्याला 1 रुपयाच्या वरती कुठलाच पैसा भरावा लागणार नाही.
कुठलंही ऑपरेशन असू द्या, कुठलाही विलाज असू द्या, हे सगळं मोफत असणार आहे. हे सगळं होईल, पण ते कधी होईल हे सुद्धा व्यासपीठावरून सांगतो. ज्या वेळेला तुम्ही माझ्या आपल्या सगळ्यांच्या हॉस्पिटलला जाण्याकरता ॲम्ब्युलन्सची व्यवस्था सुरळीत करून द्याल, तिथं जाण्या येणाऱ्या नागरिकांना व्यवस्थित सुविधा करून द्याल, त्याच वेळेला मी हॉस्पिटल सुरू करील, नाहीतर मी करणार नाही. मी जाहीरपणानं सांगतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा सांगितलं. माझे पुतळे उभे करून नागरिकांची सुविधा अडवा असं कुणी सांगितलं नाही, किंवा बाबासाहेबांनी देखील सांगितलं नाही. आणि म्हणून जे आपलं एवढं भव्य दिव्य हॉस्पिटल उभं राहतंय, त्या हॉस्पिटल माझी खंत मी या ठिकाणी सगळ्याच लोणावळ्याकरातल्या नागरिकांना व्यक्त करून दाखवली. तुम्ही सगळे प्रमुख मंडळी आहात, समोर बसलेले लोणावळकर नागरिक आहेत. माझी खंत जी आहे मी स्पष्टपणे मांडणार, जिथं अडचण आहे तिथं बोलून दाखवणार आणि जिथं माझं चुकतं तिथं मी जाहीरपणाने माफी देखील मागणार. हा कार्यकर्त्यातला माझा गुणधर्म आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे की एवढं मोठं भव्य दिव्य हॉस्पिटल आपल्या सर्वांच्या प्रयत्नातून उभं राहत असताना तिथली जी काही अडचण करण्याचं काम होतंय ती अडचण देखील तुम्ही आम्ही सर्वांनी एकत्रितपणानं एका विचारानं, किरण भाऊ पुढे गेला, सर्वांनी एकत्रितपणाने मच्छिंद्र भाऊ, बच्चू भाऊ, पीजी भाऊ, पुजारी भाऊ, सगळ्यांना सांगतो की तुम्ही सर्वांनी, ताई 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 सर्वच जणांना मी सूचना करतो की तुम्हाला जिथं जिथं माझी आवश्यकता वाटेल, जिथं जिथं अडचण वाटेल तिथं तुम्ही मला बोलवा. शेवटी मी फक्त एका गावाचा नाही तर या लोणावळेकरांचा सुद्धा आमदार म्हणून मला 14,000 मताची आघाडी दिली, मी आजही ती विसरत नाही आहे. त्यामुळे आपण सर्वजण येणाऱ्या काळामध्ये या शहराच्या सर्वांगीण विकासाकरता आज राजकीय जोडे बाजूला ठेवून एकत्रित आलात. उद्याच्या काळामध्ये देखील आपण एकत्रितपणाने राहून या शहरातील महत्त्वाकांक्षी प्रकल्प आणि याचबरोबर नागरिकांच्या सुविधा, जिथं जिथं रोजगाराची निर्मिती करता येईल त्या कारण पुढे येऊया, एवढीच विनंती करतो. पुन्हा एकदा लोणावळकर सर्व नागरिकांचे, माझ्या सर्व प्रमुख पदाधिकारी, जागरूक नागरिक, त्यांनी सुद्धा माझी झोप उडवली. सर्वांचे परिश्रम घेतले. सुरेखाताई मला सांगायची, अण्णा तेवढं जा, तिथं सीओ गेलाय, तुझा अधिकारी गेलाय, तो सही करीत नाही. निखिल भाऊनं सांगितलं, सर्वांनीच प्रयत्न केले. सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. उद्याच्या काळामध्ये हे दोन्ही महापुरुषाच्या आणि महामानवांची कामं होत असताना, स्मारकाची कामं होत असताना आपण चांगल्या क्वालिटीचं काम करून घ्या, एवढी निमित्त काढतील. चीफ ऑफिसर, तुम्हाला माझी प्रामाणिकपणे सूचना किंवा विनंती आहे, निधी आणण्याचं काम किंवा प्रशासकीय मान्यता देण्याचं कामामध्ये मी तुम्हाला कमी पडलो नाही, परंतु प्रत्यक्षात काम होताना शहरातले सगळे नागरिक तुमच्या सोबत आहेत. कुठल्याही ठेकेदाराला पाठीशी न घालता चांगल्या क्वालिटीचं दर्जेदार काम सुद्धा झालं पाहिजे. पुढचे 100 वर्ष ते काम चिरकाल पद्धतीनं आपल्याला दिसलं पाहिजे. आपण तर नसूच, परंतु उद्याच्या देखील पिढीला ते काम प्रत्यक्षामध्ये चांगल्या पद्धतीने झालेलं दिसलंच पाहिजे. की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी 350 वर्षापूर्वी गड किल्ले बांधले, आजही आहे त्या परिस्थितीत चांगले मजबूतीने दिसत आहेत. अजून पुढचे 350 वर्ष गेले तरी काही होणार नाही. आणि अशा पद्धतीने आपण चांगलं काम कराल. मी कॉन्ट्रॅक्टर म्हणून ज्यांनी या ठिकाणी आर्किटेक्ट म्हणून काम पाहिलं, नाव काय राहत आहे त्यांचं, गौरवजी, तुम्हाला देखील सूचना आहे की आपण एक चांगल्या पद्धतीनं दगडातलं घडीव काम अशा पद्धतीनं करताना काही जरी आपल्याला बदल वाटले करायचे किंवा काही अडचणी वाटल्या तर सर्वांसोबत समन्वय ठेवून योग्य त्या पद्धतीनं काम करावं. परंतु कामामध्ये कुठेही दिरंगाई होता कामा नये, कुठेही क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज न करता चांगल्या पद्धतीनं काम करा. 3 कोटी 14 लाख रुपये तुम्हाला शासनाच्या माध्यमातून मंजूर केलेत आणि अजून जरी तुम्हाला 1 कोटी, 2 कोटी, 3 कोटी लागले तरी सुनील शेळके द्यायच्या बाबतीत चिंता करायचं कारण नाही. शेवटी पैसा जनतेचा, तो आणण्याचं काम फक्त माझं असतं आणि तो ज्या ज्या वेळेला मला तुम्ही सांगितलं त्या त्या वेळेला आणण्याचं काम मी प्रामाणिकपणे केलेलं आहे. निधी मिळाला पाहिजे, तालुक्यातली कामं झाली पाहिजे, याकरता तर इकडून तिकडे उड्या सुद्धा मारल्या. व्यासपीठावरती बसलेल्या मंडळींनी काहींनी प्रचार केला, काहींनी विरोधात केला. ज्यांनी प्रचार केला, साधन बाबी तुम्ही खालीच वरती व्यासपीठावरती या, त्या सुद्धा आहेत की अशी माणसं सगळी आज स्टेजवरती आहेत, खाली बसलेली आहेत. तुम्ही सर्वांनी माझ्यावरती प्रेम केलंय, विश्वास ठेवलाय. आपण राजकारणाच्या पलीकडे जाऊन आज माझ्याकडे वेगळ्या अपेक्षेनं पाहता आणि मी सुद्धा तेवढाच कलावंत आहे, मी सुद्धा तेवढाच हुशार आहे. मागच्या 2 महिन्यापूर्वी इथं ग्लास स्कायवॉकचा प्रकल्प आला म्हणून लोणावळेकरांनी स्वागत केलं, सन्मान केला, पण मनात खंत होती की काही मंडळी अजूनही व्यासपीठावर दिसत नाही. पण एक दिवस तरी ठरवून नक्की सगळ्यांना व्यासपीठावरती आणील आणि ते आज आणण्याचं काम महाराजांच्या माध्यमातून आणि अण्णाभाऊ साठेंच्या माध्यमातून नक्की झाले.
मलाही कळतं, परंतु आपण सुद्धा व्यासपीठावरती राजकीय जोडे बाजूला ठेवून एकत्रित आलेला आहात. राजकारण होत राहील. किरण भाऊनं सांगितलं, निखिल भाऊनं सांगितलं, सर्वांनी सांगितलं की आपल्याला राजकारणाच्या पलीकडे जाऊन या शहराचा विकास करायचा. मच्छिंद्र भाऊंनी देखील काही सूचना केल्या. ठीक आहे, भाजी मंडईचं काम करायचं आहे. भाजी मंडई देखील चांगल्या पद्धतीची अद्ययावत झाली पाहिजे. त्याकरताही काही 10-20 कोटी रुपये लागतील, तोही देखील आणण्याचा निधी आपण प्रयत्न करून तेही काम सुरू करू. उद्याच्या काळामध्ये पर्यटनाला चालना मिळावी म्हणून ग्लास स्काय वॉक सारखा एक प्रकल्प आपल्या शहराच्या बाजूला येत असताना शहराचीच असलेली जागा राजमाची गार्डनची त्या ठिकाणी देखील आपल्याला रोपवे आणि बाजूच्या पलीकडं पुणेगावची जागा, पुणेगावच्या जागेत सुद्धा एक चांगल्या पद्धतीनं वेगवेगळ्या शॉपिंग कॉम्प्लेक्स किंवा ॲक्टिव्हिटी करण्याकरता देखील आपल्याला चांगल्या पद्धतीनं काम करता येईल. याकरता आपण मागणी करताय. स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार मिळाला पाहिजे, त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, म्हणूनच आपण पर्यटनाला चालना कशी मिळेल याकरता प्रयत्न करतोय.
कदम महाराज, गणपती, भूपती, प्रजापती, अश्वपती, जळपती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्ट सावधान जागृत, अष्टप्रधान वैश्रित, न्यायालंकार मंडित, शस्त्राशस्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलवंत, सुवर्ण सिंहासनाधीश्वर, श्री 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 श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. इथे जमल्या शिवभक्तांचे तसेच मान्यवरांचे आपले आदरणीय आमदार माननीय सुनील अण्णा शेळके, मी शिवकन्या दिशा सचिन खिलारे मनापासून स्वागत करते.